हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 17व्या श्लोकाचं तात्पर्य पहिल्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. पुढे वाचते आहे. तसेच आपल्याला एखादा पुत्र किंवा शिष्य मिळवण्यास तो म्हणजे शुद्ध भक्त फारसा उत्सुक नसतो किंवा ते न मिळाल्यामुळे तो दुःखीही होत नाही. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे तो कोणताच भौतिक लाभ व्हावा यासाठी उत्सुक नसतो. तो लाभ मिळाला नाही तर तो शुद्ध भक्त व्यथित होत नाही, दुःखी कष्टी होत नाही. असं का बरं होतं? कारण कृष्ण भक्तीचा आध्यात्मिक खजिना या शुद्ध भक्ताला प्राप्त झाला आहे आणि त्यामुळे त्याला आणखीन काही भौतिक लाभ मिळावेत अशी अपेक्षाच नसते. पुढे वाचते आहे. आपल्याकडील अतिप्रिय वस्तू गमावल्यामुळे तो शोक करीत नाही. त्याचप्रमाणे इच्छित वस्तू प्राप्त न झाल्यास व्यथित होत नाही. तर या भौतिक जगतात कोणतीच गोष्ट ही शाश्वत नाहीये आणि त्यामुळे जीवनात आपल्या असे अनेक प्रसंग येतात ज्यामध्ये आपण आपली एखादी वस्तू, आपली एखादी जवळची व्यक्ती गमावून बसतो. तर त्यावेळी हा जो शुद्ध भक्त आहे तो जाणतोय की त्या वस्तूचा किंवा त्या व्यक्तीचा माझ्याबरोबरचा जो ऋणानुबंध होता, जो संबंध होता, तो इतक्याच काळापुरता होता. पुढेही जीवन जगताना अनेक साऱ्या गोष्टी, अनेक व्यक्ती माझ्यापासून दूर जाणार आहेत. तर हेच भौतिक जीवन आहे. आणि म्हणून असा हा जो शुद्ध भक्त आहे तो शाश्वत अशा आध्यात्मिक दिव्य कृष्ण भक्तिमय भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत मग्न राहतो. अशा भक्तीमध्ये शाश्वत कृष्ण प्रेम, आध्यात्मिक आनंद मिळत राहतो. तर असा हा भक्त भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत मग्न राहतो आणि भगवंतांच्या सेवेत राहिल्यामुळे त्याला आध्यात्मिक आनंद प्राप्त होत जातो. तर पुढे वाचूया. तो सर्व प्रकारच्या शुभ अशुभ पापकर्मांच्या पलीकडे असतो.
तर शुद्ध भक्त जाणतोय की शुभ कर्माने पुण्य लाभेल, अशुभ कर्माने पाप लागेल. पण हे दोन्ही भोगण्यासाठी मला पुन्हा या भौतिक जगतात देह प्राप्त करावा लागेल. आणि त्यामुळे हा शुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णांना केंद्रस्थानी ठेवून भगवंतांच्या संतुष्टीप्रित्यर्थच कर्म करतो. पुढे वाचते आहे, भगवंतांच्या संतुष्टीप्रित्यर्थ तो सर्व प्रकारची संकटे सहन करण्यास तयार असतो. त्याच्या भक्तीमध्ये कोणतीही गोष्ट बाधक ठरत नाही. असा भक्त श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. तर भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ आपण बघतो श्रील प्रभुपादांच्या जीवनात त्यांनी अनेक प्रकारची संकटे सहन केली. तर जगभर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचा प्रचार करण्यासाठी श्रील प्रभुपादांनी प्रचंड कष्ट केले. विदेशामध्ये प्रचार करताना श्रील प्रभुपादांचे अनेक सारे शिष्य आहेत, शिष्यांचे शिष्य आहेत. ते अनेक साऱ्या विरोधांना अजूनही सामोरं जात आहेत. तर भक्त आहे तो भगवंतांसाठी कार्य करत असतो आणि प्रयत्नशील असतो की ते भक्तिमय कार्य माझं नीटपणे होत राहील. शुद्ध भक्ताचं भगवान श्रीकृष्णांवर अतिशय प्रेम असतं आणि त्यामुळे भगवंतांसाठी अनेक साऱ्या अडचणींना तोंड देत देत हा शुद्ध भक्त भक्ती मार्गात प्रगतिशील राहतो, प्रगती करत राहतो. आणि म्हणून शुद्ध भक्ताच्या जीवनात कोणतीही गोष्ट त्याला भक्ती करण्यापासून अडवू शकत नाही. आपण वाचलं ना, शेवटून दुसरी ओळ आहे बघा, त्याच्या भक्तीमध्ये कोणतीही गोष्ट बाधक ठरत नाही. उदाहरण आहे भक्त प्रल्हाद, तर तो भक्तीमध्ये पूर्ण मग्न होता. हिरण्यकश्यपूने या आपल्या बालकाला अनेक प्रकारे विरोध केला, पण त्या सगळ्या विरोधांना हा जो प्रल्हाद आहे छोटासा बालक, तो पुरून उरला. तर भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत या 17व्या श्लोकात, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. तर अशा प्रकारे आपण हा 17वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण केला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.